मी कृष्णा भाऊराव पाटील, मी सातारा विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून आमदार या पदासाठी उभा आहे. ह्या पदासाठी उभं होण्याचं माझ्या मागचं एकच कारण की समाजाची कामं व्हावीत. कामं होत्यात, होत नाही असं नाहीत, पण ज्या पद्धतीनं स्पीड पाहिजे कामाला, ज्या पद्धतीनं विकास अजून चांगला होऊ शकतो. आतासुद्धा कामं चालल्यात, चालल्यात असं नाही होत असं म्हणणार नाही आपण कधीच, पण हे काम करत असताना तरुणांचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. मुला मुलींना कुठं नोकऱ्या नाहीत, कामधंदे नाहीत, त्यांचं शिक्षण होऊन चांगलं शिक्षणसुद्धा त्यांना शांत घरी बसायची बारी आलेली लोकांना. आणि अनेक समाजाशी सगळ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, दिव्यांगाचे प्रश्न आहेत, रस्त्याची अवस्था आपण म्हणतो चांगले आहेत, ठराविक रस्ते चांगले आहेत, आउटसाईडला गेलं तर संपूर्ण रस्ते अवस्था आपण बघतोय, नुसतं निरीक्षण केलं तरी मी काय सांगायची गरज नाही, सगळ्यांच्या लक्षात येते. मग ते त्या पद्धतीने अजून बाकीचे जरी विषय घेतले, आरोग्याचे प्रश्न घेतले, केर कचऱ्याचा प्रश्न घेतला, केर कचरा पण आपण म्हणतो स्वच्छता आहे, स्वच्छता आहे, माझा सातारा स्वच्छ सातारा, सुंदर सातारा, पण प्रत्यक्ष परिस्थिती जर बघितली तर शिबिरला तिथं नुसती लाईन लागली दवाखान्यात रोज मरणाची. म्हणजे हे जर चित्र वास्तव्य जर बदलायचं असेल तर साताऱ्याच्या कुठल्याच कानाकोपऱ्यात, बाहेरच्या सुद्धा आउटसाईडच्या सुद्धा घाण हा विषय नसला पाहिजे आणि आहे तो. आपण नुसतं मी बोलतोय असला भाग नाही, सगळेजण गाडी हिंडत्यात फिरत्यात, हिंडताना त्यांनी निरीक्षण केलं, बघितलं, त्यांच्या लक्षात येईल. त्याप्रमाणे साताऱ्यामध्ये बाबा अनेक कंपन्या आल्या पाहिजेत, कंपन्या येत होत्या त्या थांबल्या असतील काय असतील, त्यांना पुन्हा कसं आणता येईल, लोकांना नोकरी कशी मिळेल, मुलामुलांना रोजगार कसा मिळेल, जे बेरोजगार लोक ती वाईट मार्गाला चालल्यात ती वाईट मार्गाला माणसं जाऊ नयेत, मुलं जाऊ नयेत, त्यांचे प्रपंच चांगले प्रत्येकाचे चांगले व्हावेत. आज लग्न करता तरी कोणाला नोकऱ्या नाहीत काय नाहीत, ते प्रश्न भेडसावतात, त्यामुळे मुलांना वाटतं आता मी करू काय, आणि जी ती पोरं मग वाईट मार्गाला लागतात, कुठं भांडणं कर, मारामारी कर, त्यांची इच्छा नसती, त्यांची मनात त्यांचं पण मन चांगलं असते, त्याच्या पण भावना चांगल्या असतात, पण त्यांना पर्याय नसतोय. मग हा पर्याय आपण देण्यासाठी माझी उमेदवारी आहे. मी सगळ्यांना कामं देईन, जास्तीत जास्त नाही साधारण मी एक सुद्धा रोजगार ठेवणार नाही. बेरोजगार मुलं जर गावतील ना सगळ्यांना मी जास्तीत जास्त कुठे चांगलं काम मिळेल, महिलांना सुद्धा गावोगावी सुद्धा खेडेगाव सुद्धा त्यांना काम कसं मिळेल, गावागावातली सुद्धा घाण आहेत, अस्वच्छता आहे, अजून नोकऱ्या वाढवता येतील, ग्रामपंचायत पातळीवर काय निधी असेल, इतर काय निधी असतील, शहरात सुद्धा अजून नोकऱ्या वाढवता येतील की आउटसाईडच्या ग्रामपंचायतीत त्यांना पण नोकरी वेगळेच वाढवता येतील की त्या निधीतूनच कशी स्वच्छता राहील. हा मार्ग सोपा आहे, हा काही जास्त मोठा मार्ग नाही आहे. 10-15 प्रत्येक गावात 15-20 महिलांना सुद्धा काम मिळतील, साफसफाई मुलांना कामं मिळतील. मग हे कामं मिळावी, जर रोजगार चांगले मिळाले, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न रोजगारीचा आहे, बाकीचं सगळं जाऊ दे बाजूला, पण प्रत्येकाला काय रोजी रोटी मिळाली पाहिजे चांगली. हा जर विषय मार्गी लागला आणि त्यासाठी कंपन्यांना IT क्षेत्रात आता झालं पाहिजे. चांगली चांगली मुलं शिकायला बाहेर जातात, शिकलेल्या मुलांना नोकऱ्या नाहीत, साधारण का होऊ शकत नाही, ते होणार की ते तुम्ही एकदा संधी देऊन बघा, प्राधान्याने ते काम करायचं मागं लागतो का बघा मी पूर्णपणे काय असेल ती. आणि सातारच्या सगळ्या जनतेविषयी सगळ्यांनी मला भरपूर प्रेम दिलेलं आहे, माझी एक इच्छा आहे लहानपणापासून की बाबा आपण सुद्धा जनतेसाठी काहीतरी केलं पाहिजे. ते माझं उत्तरदायित्व आहे. मी सरकारी नोकरी केली, 37 वर्ष केली, रिटायर झालो, पण मला एक भावना आहे की जे आपण वनवास काढले, जे हाल काढला, ते इथून पुढच्या पिढीला होऊ नये. नुसतं याच्या मागं फेर, त्याच्या मागं फेर, काय त्यांना मिळाले समाजाला, लोकांना? तात्पुरती वेळ निघती, तात्पुरती होतंय, पण खोल विचार करून जर केला तर सगळ्यांनी एक वेळ ह्या डायमंडला संधी देऊन बघावी. देवानं मला डायमंडचं चिन्ह दिले, माझ्या नशिबानं मला डायमंड चिन्ह मिळाले. त्या चिन्हाची जी मी प्रामाणिकपणे चमक ही समाजाच्या हितासाठी, चांगल्या कामासाठी मी दाखवून देईन, एवढं बोलतो आणि थांबतो. आणि माझं चिन्ह आहे 8 नंबरला आहे, सगळ्यात खाली 8 नंबरला डायमंडचं चिन्ह आहे. त्या डायमंड चिन्हाला मत द्यावं आणि मला आता सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी सगळ्यांना मनापासून विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.